स्वतःची केस स्वतः लढणं हे कायदेशीर आहे का? प्रथमतः आपण स्वतः कोणकोणत्या केसेस बिना वकिलांची मदत घेता स्वतः लढू शकतो हे जाणून घेऊया. तर प्रथमतः कोणत्या के केसेस आपण लढू शकतो? एक म्हणजे नंबर एक दिवाणी दावे, म्हणजे जे सिव्हिल सूट आहेत, प्रॉपर्टीचे वसुली संबंधीचे जे दावे आहेत ते तुमचे तुम्ही स्वतः लढू शकता. त्यानंतर ग्राहक मंच म्हणजे कंझ्युमर कोर्टात चालणारे प्रकरणं ही तुम्ही स्वतःची स्वतः लढू शकता. त्यानंतर कौटुंबिक वाद म्हणजे फॅमिली कोर्टात जे मॅटर चालतात ते तुम्ही स्वतःचे स्वतः लढू शकता. त्यानंतर आर टी आय खालचे प्रकरणं म्हणजे माहिती अधिकाराखालचे प्रकरणं हे तुमचे तुम्ही लढवू शकता. त्यानंतर प्रशासकीय प्रकरणं, प्रशासकीय प्रकरणं म्हणजे कोणती? तर महसूल विभागात रेव्हेन्यू कोर्टात चालणारी जी प्रकरणं आहेत इत्यादी प्रकरणं ही तुमची तुम्ही स्वतःची स्वतः या केसेस वकिलांची मदत न घेता स्वतः चालवू शकता. परंतु ह्या केसेस चालवताना जेव्हा आपण वकिलांची मदत न घेता स्वतःचं स्वतः केस चालवण्याचं ठरवतो त्याचे फायदे पण आहेत आणि तोटे पण आहेत. प्रथमतः फायदे जाणून घेऊया. आता जेव्हा तुम्ही स्वतःची स्वतः केस चालवता त्यावेळेस एकतर तुमची वकिलांची फी वाचते, म्हणजे तुम्हाला वकिलांना म्हणजे आम्हाला फी द्यायची गरज पडत नाही. तुमचा टायपिंगचा खर्च आणि तुमचा कोर्ट फी स्टॅम्प जो काही असेल, झेरॉक्सचा खर्च, तेवढाच तुमचा खर्च होतो. आहे की नाही चांगली गोष्ट की तुमची वकिलांची फी वाचते आणि तुमची केस तुम्हाला पूर्ण समजलेली असते, म्हणजे तुमची तुम्हाला सगळी केस समजलेली असते, डिटेलमध्ये सगळं समजलेलं असतं, म्हणजे तुम्ही मेहरबान कोर्टापुढे तुमची को केस स्पष्टपणे मांडू शकता. तुमचा जो काही दावा असेल तो स्टार्टिंगपासून शेवटपर्यंत स्पष्टपणे मांडू शकता, कारण तुमची तुम्हाला केस पूर्ण समजलेली असते. आता ह्याचे तोटे काय आहेत हेही जाणून घ्यावे. फायदे तर एका एका नाण्याला दोन बाजू असतात, जसे फायदे पण असतात तसे तोटे पण असतात. आता तोटा काय असतो? जर तुमची केसच कायद्यानुसार नसेल तर ती केस बाद होऊ शकते, म्हणजे आपण वकिलांकडे जात नाही. उदाहरणार्थ कसं, आता कायद्यानुसार केस नसेल तर केस बाद कशी होऊ शकते? उदाहरणार्थ आता एक व्यक्ती आहे, तो त्याचा एक झेरॉक्सवाला ओळखीचा असतो, एक टायपिंगवाला ओळखीचा असतो. मग तो त्या टायपिंगवाल्याकडे जातो, फॉर्मॅट रेडी असतो, त्याच्या एका दाव्याचा फॉर्मॅट असतो तो रेडी असतो, त्या पद्धतीने तो दावा तयार करतो आणि स्वतःच्या स्वतः दाखल करतो की माझा दावा मीच चालवणार वकिलांची मदत न घेता, असं म्हणून तो दाखल करतो. पण आता ते एकतर त्या टायपिंगवाल्याचं पण एवढं शिक्षण नसतं की बाबा त्याला कायद्यानुसार ती प्रोव्हिजन तिथे अप्लाय होते का हे त्याला माहिती नसतं, किंवा तो झेरॉक्सवाला जो त्याचा मित्र असतो तोही सांगू शकत नाही की हे आहे ते बरोबर आहे. मग त्यासाठी तुम्हाला वकिलांकडे जावंच लागतं, कारण जरी तुम्ही केस तयार केली, दावा तयार केला तरी वकिलांचं मार्गदर्शन सल्ला घेणं आवश्यक असतं. मग तिथे परत एकदा वकिलांची फी जरी तुम्ही वाचवली तरी तिथे द्यावी लागेल. बरं, तुम्ही म्हणला की नाही आम्हाला कोणाचीच मदत घ्यायची, आमची आम्ही स्वतः टायपिंगवाला खूप वर्ष जुना आहे, जुनी त्याची टायपिंगची प्रॅक्टिस आहे, त्याला माहिती आहे सगळं, मी व्यवस्थित तयार केलेला आहे आणि दाखल करतो. पण जर का त्यांनी सात अकराचा अर्ज दिला, म्हणजे सी सी पी सीची जी प्रोव्हिजन असते सात अकराचा अर्ज, म्हणजे कायद्यानुसार अर्ज चालत नसेल, तुमचा तो दावा चालत नसेल तर तो बाद होऊ शकतो. कारण जर का तो कायद्यानुसार प्रोव्हिजनच व्यवस्थित नसेल तर तो काय बादच होणार. उदाहरणार्थ एक एक्झाम्पल देते. आता सुप्रीम कोर्टचं एक रिसंट जजमेंट आहे ज्याच्यामध्ये सम लिहिलेलं आहे की कॉज ऑफ ॲक्शन जर का तुमच्या दाव्यात नसेल तर तुमचा दावा रद्द होण्यास पात्र असतो. आता समजा तुमच्या दाव्यात कॉज ऑफ ॲक्शन नसेल तरीसुद्धा तुमचा दावा रद्द होऊ शकतो. म्हणजे व्यवस्थित प्रोव्हिजननुसार तुम्हाला ड्राफ्टिंग करणं आवश्यक आहे. प्रतिपक्ष वकील अडचणीत टाकू शकतो. आता प्रतिपक्ष वकील अडचणीत टाकू शकतो म्हणजे मागाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही दावा दाखल केला, तुम्ही एक वेळ वकील नाही देणार पण समोरचा तर वकील देणारच ना. मग जेव्हा समोरचा व्यक्ती वकील देतो त्यावेळेस ते वकील प्रथमतः कैफियत देण्यासोबतच सात अकराचा अर्ज पण देतात. सिव्हिल प्रोसिजर कोड सात अकराचा जो अर्ज आहे तो देतात, ज्याच्यामध्ये तुमच्या दाव्यात काही त्रुटी असतील त्या नमूद करतात आणि त्यानुसार ते प्रार्थना करतात मेहरबान कोर्टाकडे की ह्यांचा दावा रद्द होण्यात यावा. मग त्यावेळेस त्याला अदर साईड टू से होतो, मग तुमचा से जातो, मग तुम्हाला पटवून सांगायला लागतं मेहरबान कोर्टाला की माझा जो दावा आहे तो कायद्यानुसार आहे, त्यामुळे तो बाद होऊ नये. मग कसा कायद्यानुसार आहे हे तुम्हाला स्पष्ट करणं आवश्यक असतं. त्यामुळे तुम्हाला कायद्याच्या सगळ्या प्रोव्हिजन व्यवस्थित माहिती असणं जरुरीचं आणि आवश्यक असते. म्हणजे फायदा जरी असला, वकिलांची फी वाचली तरी पुन्हा तुम्हाला त्यासाठी वकिलांच्या सल्ल्याची मदत पडू शकते. आता तुम्ही जर का म्हणाल की माझ्या मी सगळा गुगल करतो आणि सगळी प्रोव्हिजन त्यात वाचतो, परंतु प्रतिपक्षाचे वकील जर का पूर्ण नॉलेज वकील आहेत म्हटल्यावर पूर्ण नॉलेज घेऊनच आलेले असणार आणि प्रतिपक्षाने जो वकील दिला असेल प्रतिवादीने तो वकीलही त्यांनी बघूनच दिलेला असेल, त्यामुळे त्यांच्या नॉलेज पुढे तुमचं नॉलेज टिकलं पाहिजे. त्यामुळे जसे स्वतःची केस स्वतः चालवण्यासाठी फायद्याचा आहे तसाच त्याचा तोटा सहन करण्याची क्षमतासुद्धा आपल्यात असली पाहिजे. कारण जसं जबाबदारी असते, जसा तुमचा अधिकार असतो तशीच तुमची ती जबाबदारीसुद्धा तिथे सुरू होते. जर तुम्ही म्हणत असाल की माझा अधिकार आहे की मी स्वतःची केस स्वतः चालवू शकतो, हा मला कायद्याने अधिकार दिलेला आहे, मग तिथे तुमची जबाबदारी पण सुरू होते की तुम्हाला कायदेशीर सगळ्या प्रक्रिया प्रोव्हिजन व्यवस्थित माहिती असणे आवश्यक आणि जरुरीचे असते. आता हे झालं स्वतःची केस स्वतः लढवण्यासाठी की तुम्ही कोणत्या प्रकारच्या केसेस लढू शकतात आणि त्याचे फायदे आणि तोटे. आता समजा तरी पण तुम्ही ठरवलं ठीक आहे नाही तरी मी रिस्क घेणार, माझी केस मी स्वतः लढणार, मग ती कोणत्या प्रोव्हिजन खाली लढता येईल आणि त्यासाठी प्रोसिजर काय आहे आणि तुम्ही हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टमध्ये स्वतःची केस स्वतः लढू शकता का? खालच्या कोर्टात तर तुम्ही स्वतःची केस स्वतः लढाल, जिल्हा कोर्टात लढू शकता का, पुन्हा हायकोर्टमध्ये जाऊ शकता का लढण्यासाठी, सुप्रीम कोर्टमध्ये जाऊ शकता का, हे सुद्धा आपण जाणून घेऊया.
आता ज्यावेळेस आपण ठरवलंच आहे की आपण स्वतःची केस स्वतःच लढायची, वकिलांची मदत घ्यायची नाही, तर मग आपल्याला माहिती पाहिजे की कोणत्या प्रोव्हिजनखाली आपण तसा अर्ज देऊ शकतो. आपल्या भारतीय कायद्यानुसार प्रत्येक नागरिकाला स्वतःची बाजू मांडण्याचा अधिकार आहे. म्हणजे आपली बाजू आपण स्वतः सुद्धा मांडण्याचा अधिकार आपल्याला आपल्या कॉन्स्टिट्यूशनने दिलेला आहे. सी पी सी ऑर्डर तीन रूल एकनुसार, म्हणजे सिव्हिल प्रोसिजर कोड ऑर्डर तीन रूल एक नुसार एक प्रोसिजर आहे, ज्यामध्ये party in a person party in a person असा तुम्ही एक अर्ज देऊ शकता. प्रथमतः तुम्ही तुमची केस तयार केली, दावा तयार केला, त्यानुसार सगळी फेरिस्त यादीने कागदपत्र जोडली. आता तुम्हाला वकीलपत्र तर द्यायचं नाही आहे त्यामध्ये, मग त्यामध्ये तुम्ही एक पार्टी ह्या प्रोव्हिजननुसार, सी पी सी ऑर्डर तीन रूल एकच्या प्रोव्हिजननुसार पार्टी इन अ पर्सन असं म्हणून एक स्वतंत्र अर्ज देऊ शकता. त्या अर्जामध्ये तुम्ही नमूद करू शकता की माझी केस मी स्वतः चालवणार आहे, मला वकिलाची नेमणूक करायची नाही. त्यामध्ये तुम्हाला अंडरटेकिंगही द्यावी लागेल की मी मेहरबान कोर्टाचा वेळ वाया घालवणार नाही. म्हणजे प्रोव्हिजननुसार, कोर्ट प्रक्रियेनुसारच तुम्हाला काम चालवता आलं पाहिजे, जसे की एक वकील चालवतात. मग सी पी सी ऑर्डर तीन रूल एकनुसार तुम्ही पार्टी इन अ पर्सन असा एक स्वतंत्र अर्ज दिला, त्यामध्ये अंडरटेकिंगसुद्धा दिलं, त्या अर्जामध्ये नमूदही केलं की बाबा मेहरबान कोर्टाचा मी वेळ वाया घालवणार नाही, कायदेशीर प्रक्रियेनुसार मी व्यवस्थित कामकाज चालवेन. आता समजा तुमचं फौजदारी प्रकरण असेल, त्यामध्ये सी आर पी सी कलम तीनशे तीननुसार आरोपी स्वतः बाजू मांडण्याचा अधिकार आहे. म्हणजे क्रिमिनल प्रोसिजर कोड कलम तीनशे तीननुसार आरोपी स्वतःची बाजू मांडण्याचा अधिकार आहे. म्हणजे त्यातसुद्धा प्रोव्हिजन आहे की ज्यामध्ये तीनशे तीन कलम तीनशे तीनमध्ये आरोपीसुद्धा स्वतःची बाजू स्वतः मांडू शकतो. कारण ज्यावेळेस आरोपीला मेहरबान कोर्टात हजर केलं जातं त्यावेळेसच मेहरबान कोर्ट विचारत असतात की तुम्ही कुठला वकील दिलेला आहे का, तुम्ही वकील देणार आहात का. त्यावेळेस आरोपी स्वतःही सांगतो, काही वेळेला, शक्यतो नाही होत, पण काही वेळेला आरोपी स्वतःही सांगतो की माझी केस मी स्वतः चालवणार आहे. आता हे आपल्याला रूल आहेत, हे जे आपल्याला आपली स्वतःची बाजू मांडण्याचे जे अधिकार आहेत ते आपल्याला आपल्या कॉन्स्टिट्यूशनने दिलेले आहेत, आपल्या संविधानाने आपल्याला दिलेले आहेत. आर्टिकल कलम बावीस एकनुसार आपल्याला तो अधिकार मिळालेला आहे. कायदेशीर सल्ला घेण्याचा अधिकार आणि स्वतःचा बचाव करण्याचा अधिकार हा आपल्याला आपल्या संविधानाने आर्टिकल बावीस एकने आपल्याला दिलेला आहे.
जरुरी नाही त्यामुळे की तुम्ही वकील द्यावा, तुम्ही स्वतःचं स्वतः पण काम चालू शकता. पण ह्यात एक गोष्ट महत्त्वाची आहे, ज्यावेळेस तुम्ही म्हणता की मी मेहरबान कोर्टाचा वेळ वाया घालवणार नाही, पण ज्यावेळेस मेहरबान कोर्टाच्या जर का कोर्ट कामकाज चालवताना असं लक्षात येतं की बाबा कायदेशीर प्रक्रिया, कायदेशीर प्रोव्हिजन आपणास व्यवस्थित माहिती नाही, तेव्हा मेहरबान कोर्ट स्वतःहूनच आपल्याला सल्ला देतात की तुम्हाला लीगल एडमार्फत वकील द्यायचा आहे का, किंवा तुम्हाला स्वतः वकील देण्यासाठी वेळ हवा आहे का, असं मेहरबान कोर्ट स्वतःही तुम्हाला सुचवतात. जर का मेहरबान कोर्टाच्या लक्षात आलं की कायदेशीर प्रक्रिया तुमच्या एवढ्या प्रोव्हिजन व्यवस्थित क्लिअर नाहीत. आता ज्यावेळेस आपण म्हणतोय की आपल्याला आपल्या संविधानानेच हक्क दिलेला आहे, अधिकार दिलेला आहे की स्वतःची बाजू तुम्ही स्वतः मांडू शकता, स्वतःचा बचाव तुम्ही स्वतः करू शकता, तर मग तेवढी जबाबदारीसुद्धा तुम्ही स्वीकारावी लागते. उदाहरणार्थ जेव्हा तुमचं एक सिव्हिल दावा असेल, मी उदाहरण देते, सिव्हिल दाव्याची ही जबाबदारी सांगते. आता समजा तुम्ही एक दावा तयार केला, मग आता तो दावा तयार केल्यानंतर समोरच्या प्रतिवादीची कैफियत येणार, मग त्याला उत्तर येणार, मग त्यानंतर तुम्हाला काही अर्ज द्यावे लागतील. मग अर्ज पण तुम्हाला कोणत्या प्रोसिजर खाली अर्ज द्यायचे आहेत, केव्हा द्यायचे आहेत, ह्याची सगळी तरतूद माहिती असली पाहिजे. उदाहरणार्थ असंच एक कोर्टमध्ये एक मॅटर होतं, त्याच्यामध्ये निशाणी पाच चालणार होतं, त्या पक्षकाराचं आणि त्या वकिलांचं काहीतरी बिनसलं. मग तो पक्षकार मेहरबान कोर्टात जाऊन पुन्हा तारखेला म्हणतो की साहेब माझी केस मी निशाणी पाच जे आहे ताकीद अर्ज मी तो स्वतः चालवणार आहे, मला सगळं माहिती आहे त्यातलं. मेहरबान कोर्टही ठीक आहे म्हणतात, परंतु त्याआधी त्याच्या दाव्यामध्ये काहीतरी चुका असतात. मग मेहरबान कोर्ट सांगतं की तुम्हाला त्यासाठी सहा सतराचा अर्ज द्यावा लागेल. सी पी सी प्रोव्हिजन आहे, सहा सतराचा जो अर्ज असतो दुरुस्तीचा तो तुम्हाला द्यावा लागेल. पहिल्यांदा तुम्हाला दुरुस्ती करावी लागेल, मग तुम्ही निशाणी पाच चालवू शकता. परंतु दुरुस्ती आता ती दुरुस्ती पण एक किरकोळ दुरुस्ती होती, पण ती करणं पण आवश्यक होतं, कारण पुन्हा ऑर्डर दिली, त्या निशाणी पाच झाली आणि ऑर्डर केली तर त्यावेळेस मग ती दुरुस्ती करता येणार नाही, त्याच्या आधीच दुरुस्ती केलेली योग्य ठरते, नाही तर पुन्हा मग ती ऑर्डरमध्ये दुरुस्ती करावी लागते. आता हे सबमिशन पूर्वी झालेलं होतं की बाबा त्याने स्वतः पण सांगितलेलं की साहेब थोड्या सातबारामध्ये चुका होत्या, जसं मी सांगितलेलं हस्तलिखित सातबारा उतारा किंवा आपला ऑनलाईन सातबारा उतारा ह्याच्यामध्ये काही वेळेला तफावत आढळ आढळते, क्षेत्रामध्ये बदल आढळतो किंवा काही नावामध्ये बड बदल आढळतो किंवा एखादा प्रतिवादी कमी होतो किंवा एखादा प्रतिवादी वाढतो, तेव्हा एक दहानुसार अर्ज द्यावा लागतो. ज्यावेळेस प्रति वाढतो प्रतिवादी वाढतो, पक्षकार वाढतो, सी पी सी ऑर्डर एक रूल दहानुसार अर्ज द्यावा लागतो. आणि जेव्हा एखादी हे चुकलेली असते, काही चूक छोटी चूक असते, म्हणजे उदाहरणार्थ काही टायपिंग मिस्टेकनी चूक असते किंवा एखादा नमुना मायना लिहायचा राहिलेला असतो, तेव्हा ऑर्डर सहा सतराखाली अर्ज द्यावा लागतो. आता ही प्रोव्हिजन त्या पक्षकारास माहिती नव्हती त्या प्रोव्हिजननी कसा अर्ज द्यायचा काय. मग त्याने परत मुदत घेतली, म्हणजे त्याची परत एक तारीख वाढली. कारण आता तो परत बाहेर जाणार, कोणाला तरी ती प्रोव्हिजन विचारणार, त्यानुसार अर्ज तयार करणार, पुन्हा येऊन दुरुस्ती करणार. तरीसुद्धा मेहरबान कोर्टाने विचारलं की तरीही तुम्हाला वाटत असेल योग्य तरी तुम्ही वकील देऊ शकता. कारण ह्या प्रोव्हिजन जरी तुम्ही वाचल्या, गुगल केल्या, तरी त्या प्रोव्हिजन प्रत्यक्षात तिथे अप्लाय करणं, फॉलो करणं, कोर्टाच्या आत जाऊन फाईल घेऊन, आता तर ई फायलिंग आहे, सगळ्या प्रोसिजर व्यवस्थित करता आल्या पाहिजेत. त्यामुळे त्याची जबाबदारीही आपल्यावरच येते. त्यानंतर लेखी युक्तिवाद. आता समजा तुम्ही आता म्हणताय की स्वतः मी केस चालवणार, मग काही वेळेला लेखी युक्तिवाद पण तयार करावा लागतो. आता ह्या काही वेळेला प्रोव्हिजन अशा फॉलो करताना किंवा हे प्रोव्हिजन घेताना किंवा आता त्यांचं कैफियत आली, प्रतिवादीची लेखी उत्तर आलं, इश्यूज देताना आणखीन काही जादा इश्यू काढावा असं तुम्हाला वाटलं तर तसा अर्ज तयार करताना पुन्हा तुम्हाला वकिलांची मदत घ्यावीच लागते. म्हणजे वकिलांची फी अशी ना तशी तुम्हाला द्यावीच लागते. त्यानंतर कोर्टाची कार्यपद्धत. आता कोर्ट तुम्हाला तिथे जाऊन तडका तडफडकी बोलता येत नाही मेहरबान कोर्टा पुढे. तुम्हाला कोर्टाचा रूल पाळावा लागतो. कोर्टाची जी प्रोसिजर आहे, जी कामकाजाची प्रोव्हिजन आहे, प्रोसिजर आहे, ती तुम्हाला व्यवस्थित फॉलो करावी लागते. तुम्हाला मेहरबान कोर्टाचा तसा आदर राखावा लागतो. उदाहरणार्थ जेव्हा क्रिमिनलचा बोर्ड सुरू असेल आणि तुमचं सिव्हिलचं मा मॅटर असेल तर तुम्हाला तिथे थांबलं पाहिजे. तुम्ही बोर्डावर तुमचा कितवा नंबर आहे तो पाहिला पाहिजे, त्यानुसार तुम्ही वाट बघितली पाहिजे. बोर्डावर नंबर आला तर तुम्हाला आज जाऊन व्यवस्थित सबमिशन करता आलं पाहिजे. या ज्या काही कोर्ट प्रोसिजर आहेत त्या तुम्हाला व्यवस्थित पाळता आल्या पाहिजेत. कारण तुम्ही अंडरटेकिंग पण दिलेलं अंडरटेकिंग दिलेलंच असतं ना की मेहरबान कोर्टाच्या मी सर्व प्रोसिजर व्यवस्थित पाळेन, त्यामुळे तुम्हाला ते आवश्यक आहे. नियमित हजर राहणं. नियमित हजर राहण्यासाठी तुम्हाला व्यवस्थित तारखा पण घेता आल्या पाहिजेत. तुम्ही तारीख एक घेऊन जाणार, परत दुसरे प्रतिवादीचे वकील येणार, ती वेगळी तारीख घेऊन जाणार, ऑनलाईन पुन्हा तिसरीच तारीख पडलेली असणार. मग ता तारखांचा अपडेटसुद्धा तुमचं तुम्हाला व्यवस्थित ठेवावं लागेल. त्याशिवाय तुम्ही नियमित तारखांना हजर राहू शकतच नाही. जर का व्यवस्थित तुमची जबाबदारीच आहे की तुम्ही नियमित मेहरबान कोर्टात हजर राहिलं पाहिजे वेळोवेळी तारखांना. पुरावे सादर करणे, साक्ष नोंदवणे. पुरावे सादर करणे म्हणजे तुम्हाला एखादा नवीन पुरावा भेटला, नवीन एखादा दस्त भेटला, नवीन कागदपत्र सापडला तर तो पुरावा कसा सादर करायची ह्याची प्रोसिजर तुम्हाला माहिती पाहिजे. त्यासाठी आधी सबमिशन कसं करायचं, त्यासाठी कसा अर्ज द्यायचा, ते पुरावे मेहरबान कोर्टात कसे द्यायचे, त्याचं महत्त्व का आहे, ते पुराव्याच्या कामी वाचण्यात का याव यावेत, हे तुम्हाला व्यवस्थित सबमिशन करता आलं पाहिजे. त्यानंतर साक्ष नोंदवणे. एखादा साक्षीदार तुमच्या दाव्यात आला तर त्याची उलट तपास घ्यायची, त्याचा सर तपास घ्यायचा, हे सुद्धा तुम्हाला व्यवस्थित पार पाडता आलं पाहिजे. ह्या जबाबदारी तुम्हाला पूर्ण करणं आवश्यक व जरुरीचं आहे. जर का तुम्हाला वाटत असेल की तुमची केस वकील न घेता, वकिलांची मदत न घेता तुम्हाला चालवायची असेल तर तुम्हाला या सगळ्या जबाबदाऱ्या व्यवस्थित पार पाडता आल्या पाहिजेत.
आता खालच्या कोर्टात तुमची केस चालली, तुमचा दावा चालला, त्यावर मेहरबान कोर्टाने दोन्ही बाजू तपासून पाहून निकाल दिला. त्यानंतर परत तुम्ही तरी नाहीतर प्रतिवादी तरी कोणीतरी एक ज्याचा राईट व्हायलेट झाला आहे, ज्याचा अधिकाराचं उल्लंघन झालं आहे, तो परत जिल्हा कोर्टात जाणार आणि जिल्हा कोर्टातून परत हायकोर्टला जाणार आणि त्यानंतर परत नाही त्याला व्यवस्थित समाधानकारक निकाल मिळाला तर तो परत सुप्रीम कोर्टमध्ये जाणार. मग आता तिथनं पुढं आता तुम्ही खालच्या कोर्टात तर तुमची काम चालवलं स्वतःचं स्वतः, पण पुढे पुढे तुम्हाला तुमचं काम चालवता येईल का? का त्यासाठी पण तुम्हाला वकिलाची नियुक्ती करावी लागेल? आणि जर का तुम्हाला स्वतःचं काम स्वतः चालवायचं असेल तर प्रथमतः हे जाणून घ्या. मोठं कोर्ट, जबाबदारी पण तेवढी मोठी. आता जेव्हा हायकोर्ट, माननीय हायकोर्टमध्ये काम चालवायचं असेल एक तर तेव्हा परवानगी आहे, कारण आपल्याला कॉन्स्टिट्यूशननेच अधिकार दिलेला आहे, आपल्या संविधानानेच तो अधिकार आपल्याला दिलेला आहे, परवानगी आहे. पण हायकोर्ट रूल्सप्रमाणे परवानगी आपल्याला घ्यावी लागते. जर का आपल्याला वकील न देता स्वतःचं काम स्वतः चालवायचं असेल तर हायकोर्टचे जे रूल्स आहेत त्याप्रमाणे परवानगी घ्यावी लागते. तिथे पण आपण पार्टी इन अ पर्सनचा स्वतंत्र अर्ज देऊ शकतो आणि तिथे सुद्धा आपण कोर्टाची शिस्त व प्रक्रिया पाळण्याची हमी आपण माननीय हायकोर्टला द्यावी लागते. मगच आपण स्वतःचं काम स्वतः तिथे सुद्धा चालवू शकतो. आता सन्माननीय सुप्रीम कोर्टात सुद्धा काम चालवणं इतकं पण सोपं नाही जसं माननीय हायकोर्टमध्ये काम चालवणं सोपं असतं, म्हणजे इतकंही सोपं नाही. कारण आपण आता बरेच व्हिडिओज बघत असतो हायकोर्टमध्ये, सुप्रीम कोर्टमध्ये जे काम चालतं त्याचे बरेच व्हिडिओ आपल्याला आता कोर्टाची प्रक्रिया पारदर्शक सर्वांना दिसावी, सर्वसामान्यांना कळावी म्हणून बरेच वेळेला लाईव्ह प्रक्षेपण दाखवलं जातं हायकोर्ट यांच्या वेबसाईटवर, सुप्रीम कोर्ट यांच्या वेबसाईटवर. तेव्हा आपण बघतोच की तिथे प्रक्रिया कशी चालते. त्यामुळे कोर्ट पण मोठं, मग आपली जबाबदारी पण तशीच तितकी मोठी असते. आता सन्माननीय सुप्रीम कोर्टात ह्यांच्यामध्ये काम चालवताना आपलं सुप्रीम कोर्ट रूल दोन हजार तेरानुसार फक्त advocate on record A O आरचा अर्ज असतो. A R A O R हे जी परीक्षा असते ती पहिला परीक्षा पास करावी लागते. कोणी पण असं एक वकील असं लगेच डायरेक्ट जाऊन सन्माननीय सुप्रीम कोर्टात प्रॅक्टिस करू शकत नाही, त्याच्यासाठी ॲडव्होकेट ऑन रेकॉर्ड असावं लागतं. आता तुम्ही म्हणाल की कॉन्स्टिट्यूशनने मला तर अधिकार दिलेला आहे, मग मी पार्टी इन अ पर्सन म्हणून स्वतंत्र अर्ज देऊ शकतो. बरं ठीक आहे, तुम्ही पार्टी इन अ पर्सन म्हणून स्वतंत्र अर्ज दिला मगाशी सांगितलेल्या सिव्हिल प्रोसिजर कोडच्या प्रोव्हिजननुसार, पण तिथे पुन्हा रजिस्ट्रीकडून ते त्याची स्क्रुनिटी पाहिली जाते, त्याची तपासणी केली जाते. मग त्यानंतर ती बेंचची परवानगी घ्यावी लागते, जे सुप्रीम कोर्टचे जे बेंच बसलेले आहेत त्यांची परवानगी घ्यावी लागते. पण अनेक वेळा शक्यतो आहे ना सन्माननीय सुप्रीम कोर्ट, कारण कोर्ट मोठं असतं, मेहरबान कोर्टाचा वेळ पण बहुमूल्य असतो, त्यामुळे तिथे फार मोठे मोठे आपले मॅटर्स चालू आहेत.
अजूनही तिथे बरेच मॅटर चालू असतात, त्यामुळे तिथे बहुमूल्य वेळ असतो मेहरबान सन्माननीय सुप्रीम कोर्ट यांचा. त्यामुळे अनेक वेळा सन्माननीय सुप्रीम कोर्ट हे कोर्ट लीगल सर्व्हिसेस कमिटीकडून ॲडव्होकेटची नियुक्ती करण्याचा सल्ला देतात आणि तशी नियुक्ती करून दिली जाते त्या संबंधित पक्षकारास. मेहरबान कोर्टांना असं वाटलं की तुम्ही तुमची केस, तुमचा दावा व्यवस्थित मांडू शकत नाहीत, तर मेहरबान कोर्ट तुम्हाला वकील नेमण्याचा सल्ला देऊ शकतात. म्हणजे जेव्हा एखादं प्रकरण तांत्रिक असेल, एखादं किचकट प्रकरण असेल, तर त्यामध्ये मेहरबान कोर्ट तुम्हाला सल्ला देतात, एकतर लीगल एडमार्फत वकील द्या, नाहीतर वेळ घेऊन स्वतः खाजगी वकील द्या. अनावश्यक वारंवार अर्ज. जर का तुमचे अनावश्यक वारंवार अर्ज पडत असतील, उदाहरणार्थ आज ह्याने काय सांगितलं, उद्या त्याने काय सांगितलं, त्याच्या अनुषंगाने तुम्ही वेगवेगळ्या लोकांचे सल्ले घेऊन कधीकधी ऑनलाईन गुगलवर सर्च करून अर्ज, अनावश्यक अर्ज देत असाल, ज्याची खरंच त्या तुमच्या केसमध्ये आवश्यकता नाही असे अर्ज देत असाल, तर सुद्धा मेहरबान कोर्ट म्हणू शकतं की तुम तुम्ही वकिलाची नेमणूक करा. मेहरबान कोर्ट डायरेक्ट तुमचा दावा रिजेक्ट करणार नाहीत, केस रिजेक्ट करणार नाहीत, परंतु तुम्हाला मेहरबान कोर्ट सल्ला देऊ शकतात तसा. कोर्टाचा वेळ वाया जाण्याची शक्यता. काही वेळेला अनावश्यक बडबड, म्हणजे दाव्याची केसशी रिलेटेड न सांगता अनावश्यक गोष्टी सांगत असाल, बोलत असाल आणि कोर्टाला वाटत असेल की मा कोर्टाचा वेळ वाया जात असेल, तरीसुद्धा मेहरबान कोर्ट तुम्हाला वकील नेमण्याचा सल्ला देऊ शकतात. आणि तुम्हा तुमचं कायदेशीर ज्ञान अपुरं आहे असं जरी मेहरबान कोर्टाला वाटलं, म्हणजे प्रतिपक्षांनी एखाद्या बचावाच्या मुद्द्याच्या दृष्टीने एखादं केस लॉ हजर केलं, एखादं सायटेशन सांगितलं किंवा एखादी प्रोव्हिजन कायद्याची सांगितली आणि त्यामध्ये तुमचं कायदेशीर ज्ञान अपुरं आहे त्या वकिलांपुढे असं मेहरबान कोर्टाला वाटलं, तरीसुद्धा मेहरबान कोर्ट आपल्याला वकील नेमण्याचा सल्ला देऊ शकते. कारण तुम्हाला तुमचा बचाव करण्यासाठी तुम्हाला कायदेशीर प्रोव्हिजन माहिती असणं आवश्यक आहे. केवळ ऑनलाईन सर्च करून किंवा नुसत्या केवळ व्हिडिओच्या ज्ञाना ज्ञानावर आपल्याला लगेच काही कायदेशीर ज्ञान येत नसतं. कारण एक वकील नुसती लॉची डिग्री पास करून लगेच प्रॅक्टिसमध्ये गेला की लगेच त्याचं काही नाव होत नसतं. आणि आपण जेव्हा एखादा वकील सर्च करतो, शोधतो, एक तर कुणीतरी त्याने पूर्वी आपलं काम केलेलं असतं, तेव्हा त्या पक्षकाराला माहिती असतं पूर्वी ह्यांनी आमचं एकाचं पाहुण्यांचं किंवा आमचं काम केलेलं आहे, त्यामुळे तो त्या वकिलांकडे जातो. किंवा कोणीतरी त्यांचं नाव ऐकलेलं असतं किंवा काही जणांनी त्यांना पाहिलेलं असतं काम चालवताना आणि त्या अनुषंगाने ते त्या वकिलांकडे जातात. कोणी पण अचानक उठून चला बाबा ते वकील दिसत आहेत, काळाकोट घातलेले आहेत, चला त्यांच्याकडे जाऊया असं म्हणून कोणी जात नसते. व्यवस्थित शहानिशा करूनच पक्षकार हे वकिलांकडे जात असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वकिलीसाठी लगेच काही कायद्याचं ज्ञान घेतलं तर वकीलसुद्धा लगेच लॉ कॉलेजमध्ये शिकवलं जाणारं ज्ञान आणि रियालिटीमध्ये कोर्टामध्ये चालणारं कामकाज ह्यामध्ये बराच अंतर आणि बराच फरक असतो.
ज्यावेळेस एखादा लॉ स्टुडंट वकील म्हणून बाहेर पडतो, सनद घेतो आणि बाहेर पडतो, प्रॅक्टिसला जातो, त्यावेळेस त्याला प्रथमतः जवळजवळ तीन चार वर्ष, काहींना पाच वर्ष ज्युनियरशिप करावी लागते. एखाद्या सिनियर वकिलांकडे ज्युनियरशिप करावी लागते, तेव्हा कुठे ते तयार होतात आणि त्या आधारे ते स्वतःच्या हिमतीवर केस लढण्याइतपत स्ट्रॉंग बनतात. त्यामुळे वकिलांची फी त्या मानाने तेवढी राहणारच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही वेळेला मी असंही पाहिलं आहे की बऱ्याच जे असतात पक्षकार वगैरे येणारे बसणारे, त्यांनी बघून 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 स्वतःच्या मुलांना किंवा घरात एखाद्या घरातल्या मुलाला, व्यक्तीला वकील केलेलं असतं किंवा तो स्वतःसुद्धा वकिलीची डिग्री घेऊन वकील झालेला असतो. मग मी अशांनाही काहींना विचारलं की जे मी आधी कोर्टात बघत होते, जे एक पक्षकार म्हणून येत होते, ते नंतर वकील म्हणून कोर्टात येतात, तेव्हा मी त्यांना विचारते की खरंच तुम्ही स्वतः वकील होऊन जेव्हा स्वतः स्वतःचा दावा चालवायला घेतला तेव्हा खरंच तुमचा लगेच निकाल लागला का, किंवा लगेच तुमचं काम संपलं का? तेव्हा ते वकील हसतात, नाही हो मॅडम, चालू आहे काम म्हणतात. त्यामुळे जी कायदेशीर प्रक्रिया आहे, जी कायदेशीर प्रोव्हिजन आहे, त्यानुसारच कामकाज चालतं. तिथे हट्ट चालत नाही आपला की आज हे काम व्हावं, आज हे काम झालंच पाहिजे, असा आपला हट्ट तिथे चालत नाही. कायदेशीर आपण जेव्हा कामकाज चालवतो तेव्हा आपल्याला कायदेशीर अनुभवही तितकाच लागतो, कायदेशीर ज्ञानासोबत.